श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये आपण उपवास पकडतो, ते अनेक प्रकारचे असतात, म्हणजे अनेक प्रकारचे उपवास पकडतात, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्री उपवासाचे अनेक प्रकार असतात आणि ते व्यक्तीच्या श्रद्धेनुसार, शरीर स्वास्थ्यानुसार आणि परंपरेनुसार ठरवले जातात. काही लोक पूर्ण उपवास करतात, म्हणजे काही अल्पाहार घेतात, तर काही फक्त एक वेळ अन्न खातात. नवरात्री उपवासाचे प्रमुख प्रकार आहेत, ते आता आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे निराहार उपवास, म्हणजे पूर्ण उपवास, दिवसभर पाणी किंवा फार तर फक्त फळांचा रस घेणे. काही जण त्यामध्ये पाणीही घेत नाहीत. एकादशीसारखा निर्जळी उपवास, हा उपवास सारी शारीरिकदृष्ट्या सक्षम लोकांसाठी असतो. त्यामध्ये पाणी न पिणं किंवा फरला फलाहार किंवा म्हणजे ज्यूस पिणं, फळांचा रस घेणं एवढंच असतं. त्यामुळे तो उपवास आहे निर्जळी, म्हणजे त्याला आपण निर्जळी उपवास म्हणतो किंवा निराहार उपवाससुद्धा आपण त्याला म्हणतो. त्यानंतरचा आहे दुसरा आहे केवळ एक वेळ अन्न, म्हणजे एक भुक्त उपवास, म्हणजे जसं की संध्याकाळी किंवा दुपारी फक्त एकदाच अन्न घेतलं जातं. त्यामध्ये काय काय ती लोकं खातात, तर फराळाचे अन्न, म्हणजे जसं की साबुदाणा खिचडी, राजगिऱ्याचा पराठा, शंकरकंदी किंवा उकडलेला बटाटा, दही, फलाहार उप फ एवढंच आपण त्यामध्ये घेऊ शकतो. त्यानंतरचा उपवास आहे दुसरा आहे फळाहार उपवास, म्हणजे त्यामध्ये फक्त फळं, जसं की दूध, दही, कोरडे मेवे, फळांचे ज्यूस यावर केलेला उपवास, त्याला म्हणायचं फळाहार उपवास. त्यानंतरचा उपवास आहे, खूप जण रोज असा उपवास कर करत नवरात्री पूर्ण करतात. जसा की फळाहार उपवास आहे, असा हा उपवास म्हणजे खूप जण लोक हा उपवास करतात, नवरात्री पूर्ण ह्या उपवासावर करतात. त्यानंतरचा आहे फळाहार, म्हणजे फळावर आधारित उपवास. उपवासाचा अन्नपदार्थांचा समावेश म्हणजे साबुदाणा, तांदूळ, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ, बटाटा, दुधी भोपळा, फळं, कांदा, लसूण, धान्य, म्हणजे हा मांसाहार वर्ज्य. त्यानंतरचा आहे सात्विक अन्न उपवास, म्हणजे त्यामध्ये निर्धारित अन्न उपवास न करता पण नऊ दिवस शुद्ध आणि सात्विक अन्न घेतलं जातं. म्हणजे जसं की फक्त शिजवलेलं अन्न, तूप, दूध, गूळ, मूग, पाणी, चहा, कॉफी टाळणं, मीठ कमी करणं किंवा सैंधव मीठ. त्यानंतर केवळ दुधावरचा उपवास. काही जण केवळ दूध, दुधाचे पदार्थ व कोरडे मेवे घेतात. हे उपवास फार संयम व शरीराची साथ लागेल अशासाठी. त्यानंतर अखंड उपवास. काही भक्त नवरात्रीच्या नऊ दिवसात एकही फळ म्हणजे एकही वेळ अन्न पाणी न घेता अखंड उपवास करतात. विशेषतः साधक किंवा तपस्वी लोक हा उपवास करतात. आपल्या घरगुती लोकांसाठी हे कठीण व शरीरघातक ठरू शकतं. कोणताही उपवास करताना शरीराची क्षमता, आरोग्य आणि डॉक्टरांचा सल्ला लक्षात घ्यावा. उपवास करताना आपल्याला पुरेशी झोप, पाणी, विश्रांती आणि मानसिक अस्थिरता राखणे आवश्यक आहे. गर्भवती महिला, मधुमेह, थायरॉईड किंवा इतर आजार असणाऱ्यांनी उपवासाआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्यावा. त्यानंतर आपण नवरात्रीमध्ये जे उपवास पकडतो त्यामध्ये आपल्याला काय काय म्हणजे खाऊ शकतो, काय काय पदार्थ आपण खायला पाहिजे ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नवरात्री उपवास करत असताना आहारात काही विशिष्ट अन्नपदार्थ खाल्ले जातात जे सात्विक आणि सहज पचणारे असतात. नवरात्र उपवासात खाण्यायोग्य पदार्थांची यादी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचे धान्याचे पर्याय म्हणजे साबुदाणा, साबुदाणा खिचडी, थालीपीठ वडा, राजीगरा, राजीगऱ्याचे पराठा म्हणजे राजीगऱ्यापासून आपण राजीगऱ्याचा पराठा बनवू शकतो किंवा राजीगऱ्याचे लाडू हे राजीगऱ्यापासून बनवलेले पदार्थ आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर आहे शिंगाडा पीठ. शिंगाड्यापासून शिंगाड्याचं थालीपीठ किंवा शिंगाड्याचं शिरा करून तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आहे वरी तांदूळ. वरी तांदूळ आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे वरीचं काय करून आपण खातो ते. त्याच्यानंतर आहे फळ किंवा सुकामेवा. केळी, सफरचंद, संत्र, पेरू इत्यादी आपण फळं खाऊ शकतो. त्याच्यानंतर सुक्यामेवामध्ये काजू, बदाम असेल, खजूर, मनुका, अंजीर थोड्या प्रमाणात हां हे आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर दुग्धजन्य पदार्थामध्ये आपण काय काय खाऊ शकतो तर दूध आहे, ताक आहे, तूप, दही, श्रीखंड हे आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर कंदमुळं म्हणजे जी की असं बटाटा वगैरे आहे त्याच्यामध्ये आपण बटाटा, रताळं, सुरण, मुळे, बटाट्याचं चिप्स, उपवास कटलेस इत्यादी आपण खाऊ शकतो. उपवासासाठी मीठ, सैंधव मीठ आपण वापरू शकता. त्याच्यानंतर साजूक तूप, शेंगदाणा, नारळ, गूळ ह्या ह्याच्यापासून आपण काही बनवून खाल्लं म्हणजे हे ह्याच्यापैकी काही बनवून खाल्लं तरी चालतं. उपवासासाठी सोपे पदार्थ पहिला आहे साबुदाणा खिचडी. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट असेल, बटाटा असेल, साजूक तूप घालून तुम्ही ही साबुदाण्याची खिचडी बनवून खाऊ शकता. त्याच्यानंतर आहे वरी भात. तुपात तळलेले जिरे, सैंधव मीठ वापरून तो वरी भात खाल्ला किंवा भगर भात खाल्ला तरी चालतं. त्याच्यानंतर आहे उपवासाचं थालीपीठ. जसं की मी सांगितलं राजीगरा आणि शिंगाडा पीठ किंवा बटाटा हे घालून उपवासाचं थालीपीठ बनवलं तरी चालतं. रताळ्याचा किस तुम्ही खाऊ शकता. साजूक तुपात परतलेला रताळ्याचा किस तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर साबुदाणा वडा. साबुदाणा वडा जसं की ते मी सांगितलं की शेंगदाण्याचं कूट, बटाटा आणि तुपात तळलेला साबुदाणा वडा तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर उपवासाचे लाडू कुठले कुठले आपण खाऊ शकतो तर राजीगरा, शेंगदाण्याचा गूळ घालून बनवलेला शेंगदाण्याचा लाडू हा आपण उपवासासाठी लाडू हे दोन खाऊ शकतो, राजीगरा आणि शेंगदाण्याचा लाडू. उपवास करताना भरपूर पाणी, फळं आणि हलका आहार घेणं उत्तम असतं. सकाळ संध्याकाळ देवीची पूजा करून मगच आपण अन्न घ्यावं. तर हा महत्त्व तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही महत्त्व अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.